नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात मध्यरात्री एक भीषण अपघात घडला आहे. कन्हान पोलीस स्टेशन परिसरात उभ्या ट्रकला स्कॉर्पिओने मागून जोरदार धडक दिल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.
घटना नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान पोलीस स्टेशन हद्दीतील आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत प्रज्वल चव्हाण आणि त्याचे मित्र चेतन वाडी भासमे, प्रणय कडू, प्रियांश बावने, आकाश सोनेकर, ऋत्विक चरडे, ऋत्विक गडे सर्वच राहणारे निमखेडा बोर्डा आणि प्रणय घोडेस्वार राहणार गोधवी गाव भंडारा जिल्हा हे वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे परिसरातील गावात तान्हापोळा उत्सव पाहण्यासाठी स्कॉर्पिओ गाडीत गेले होते. वर्धेतून परत येत असताना रात्री सुमारे 1:45 वाजताच्या सुमारास त्यांची स्कॉर्पिओ गाडी कन्हान परिसरात पोहोचली. यावेळी गाडी चालकाने मागून उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात प्रज्वल चव्हाण याचा जागीच मृत्यू झाला, तर उर्वरित 7 तरुण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर कन्हान पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला आणि सर्व जखमींना कामठी उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
या अपघातामुळे एक तरुणाचे अकाली निधन झाले असून 7 जणांचा जीव सध्या धोक्यात आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून या घटनेतून पुन्हा एकदा सुरक्षित वाहन चालना आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या त्रासाने संतप्त झालेल्या नागरिकांनी वडगाव राजदी येथे तीव्र आंदोलन केल्याची बातमी आहे. वडगाव राजदी, वडगाव बाजदी, रामगाव आणि दीपोरी या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवर क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे गिट्टी क्रेशरचे वाहन चालत असल्याने रस्त्याची दुरावस्था झाली होती. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिलांनी रस्ता रोको आणि ठिय्या आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. काय घडलं आंदोलनाच्या ठिकाणी पाहूया याबद्दल सविस्तर.
वडगाव राजदी येथे सकाळपासूनच वातावरण तणावाचे होते. रामगाव ते वडगाव राजदी आणि दिपोरी पर्यंतच्या रस्त्यांवर क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे म्हणजे 30 ते 35 टन वजनाचे गिट्टी क्रशरचे वाहन दिवसभर ये जा करत होते. यामुळे केवळ 10 टन क्षमता असलेला हा रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून खड्ड्यांनी चाळणी झाल्याचे चित्र आहे.
आमच्या रोडनं म्हणजे मोठे वाहनं खूप चालतात, ओव्हरलोड वाहनं चालतात. या रोडची समस्या इतकी बिकट झाली आहे की शाळेच्या विद्यार्थ्याला जाता येता येत नाही, बस म्हणजे नियमित येऊ शकत नाही. आम्ही करायचं तर करायचं कसं? मुलं शिकवायचे का नाही शिकवायचे? मंडळी कोणती आजारी पडली तर दवाखान्यात न्यायची समस्या आहे, त्याला ना न्यायचं कसं? आमच्या इथले ऑटो सर्व बंद झाले आहे. बऱ्याच लोकांनी इथल्या ऑटोचं म्हणजे धंदे जे होते ते बंद करून टाकलेले आहे. मोठमोठ्या लोक म्हणजे कटले जे होते ते त्यांनी बंद केले. आमचे जे कापूस न्यायचा आहे, तूर न्यायचा, आम्ही न्यायचं कुठून, आम्ही रस्त्यानं कुठून जायचं कुठून?
या खराब रस्त्यांमुळे बस, ऑटो आणि दुचाकी चालवणेही धोकादायक बनले होते.
गित्रेश्वरचे येणारे ओव्हरलोड ट्रक, आम्हाला कोणताच ट्रक इथं दिसला नाही पाहिजे आमच्या गावाची, आमच्या गावाच्या वतीनं मागणी आहे. आमच्या शाळांच्या पोरांचा असा विषय आहे का 4 दिवस ST चालू राहतात, 4 दिवस बंद राहतात. शाळेच्या पोरांना शिकवावं कसं? म्हणजे 4 दिवस शाळा शिकतात आणि 3 दिवस घरी राहतात, त्यांना काय येणार?
शालेय विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना रोजच्या प्रवासात नाहक त्रास सहन करावा लागत होता.
आम्ही वडगाव राजदे येथील विद्यार्थिनी आहोत. गेले 5 ते 7 वर्ष झाले आमच्या गावचा रोड खूप खराब आहे. त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे अपडाऊन करण्यात खूप त्रास होत आहे. त्याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.
यामुळे संतप्त झालेल्या वडगाव राजदीसह वडगाव बाजदी, रामगाव आणि दिपोरी येथील महिला, पुरुष, युवक, युवती आणि शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन ठिय्या आंदोलन सुरू केले.
आज वडगाव राजदे येथील ग्रामस्थ उपोषणास बसलेले. त्यांच्या समस्या होती की बाबा धामणगाव पासून इथे येणारा जो रस्ता आहे त्याची दुरवस्था झालेली आहे. सदरचा रस्ता हा PWD आणि ZP बांधकाम यांच्या अखत्यारीत येतो. रस्त्याची स्वतः मी पाहणी केली, रस्ता अत्यंत खराब कंडिशनमध्ये आहे. तर यांची जे मुख्य मागणी होती की बाबा इथून गिट्टी क्रशरचे जे ट्रक आहेत ते बंद व्हावेत, तर मी अशा आश्वासित करतो आणि तसा एक आजच आदेश काढून घेतो की बाबा इथून या रस्त्याने जी वाहतूक होती ती गिट्टी क्रशरची बंद होईल, अनलेस की या गावामध्ये जर पुरवठा असेल किंवा इथल्या नजीकच्या एरियामध्ये जर पुरवठा असेल तरच ती वाहतूक इथे होईल. इथून बायपास होणारी जी वाहतूक आहे amravati किंवा चांदूर, तर ती मुख्य रस्त्याने होईल याची मी खात्री देतो. त्याचप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात आपण येथील जे खड्डे वगैरे आहेत ते मुरुम वगैरे टाकून आपण दुरुस्त करण्यात येतील. त्याचबरोबर ZP बांधकाम आणि PWD यांना देखील सूचना करतो की बाबा येथील रस्ता जो आहे तो टेंडर प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तत्काळ आणि चांगल्या स्वरूपाचा बनावा, जेणेकरून लोकांना इथून त्रास होणार नाही. तसेच जे बस बंद झाल्याची समस्या आहे तर आगार व्यवस्थापकांना देखील पत्र काढेन की बाबा ते बस व्यवस्थित सुरू करण्यात येईल.
थोडं पाणी नसेल.
आणि जे पानंद रस्त्याच्याही लोकांच्या समस्या आहेत त्यांना तक्रारी अर्ज प्राप्त करून तेथील कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून आपण त्यांच्या जे समस्या झाल्यात, कंडिशन खराब आहे किंवा नाल्या नाहीत, ते देखील आज सॉल्व्ह करता येतील.
नागरिकांच्या एकजुटीमुळे वडगाव राजदी येथील आंदोलनाला यश मिळाले असून प्रशासनाला रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पावले उचलावी लागली आहेत. रस्त्यांची दुरावस्था आणि क्षमतेपेक्षा जास्त वजनाच्या वाहनांवर नियंत्रण या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढणे आवश्यक आहे. आजच्या या स्पर्धात्मक युगात विद्यार्थी अनेकदा मानसिक तणावाचा सामना करीत आहेत. या ताणाचा त्यांच्या आरोग्यावर आणि अभ्यासावर थेट दुष्परिणाम होतो आहे. या समस्येवर आध्यात्मिक उपायांची मात्रा कशी प्रभावी ठरू शकते याचा एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम amravatiच्या केशरबाई लाहोटी महाविद्यालय येथे राबविण्यात आला आहे.
केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या प्रांगणात एक अत्यंत महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवी दिशा देणारा कार्यक्रम पार पडला. महाविद्यालयाचे प्राचार्य भांगडिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री 108 मनोहरजी महाराज यांच्या प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराजांनी आपल्या मधुर आणि प्रभावी वाणीतून विद्यार्थ्यांना जीवनातील ताणतणावावर मात कशी करावी याविषयी अनमोल पाठ शिकवले. विशेषतः या स्पर्धात्मक युगात जिथे प्रत्येक विद्यार्थी पुढे जाण्याच्या शर्यतीत आहे, तिथे मानसिक शांती आणि एकाग्रता किती गरजेची आहे हे त्यांनी सोप्या भाषेत पटवून दिलं. आपले ध्येय साधताना येणाऱ्या अडचणींना कसे सामोरे जावे, अभ्यासात लक्ष केंद्रित कसे करावे आणि महत्त्वाचे म्हणजे स्मरणशक्ती कशी वाढवावी यावर महाराजांनी विद्यार्थ्यांना खास टिप्स दिल्या.
काशी से पधारे आचार्य श्याम मनोहर जी महाराज का आगमन महाविद्यालय में परिसर में हुआ है। हमारे विद्यार्थियों को एजुकेशन के साथ में संस्कार और उनका स्ट्रेस कम करने के लिए इस प्रकार का आयोजन हमको लगता है कि महाविद्यालय में होना चाहिए, क्योंकि संस्कार की कमी है और संस्कार में सुंदर जीवन कैसे जिया जा सकता है, इसके बारे में निश्चित रूप से हमारे विद्यार्थियों को और हमको सबको मार्गदर्शक रूप में आज महाराज जी का आगमन हुआ है। इसी उद्देश्य से यह कार्यक्रम यहाँ पर पूर्ण।
हे आध्यात्मिक प्रवचन केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हते, तर विद्यार्थ्यांच्या मानसिक स्वास्थ्यांसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल होते. केएल महाविद्यालयाचा हा उपक्रम निश्चितच इतर शिक्षण संस्थांसाठी एक आदर्श ठरू शकतो.
amravati च्या KL महाविद्यालयामध्ये आज आचार्य श्याम मनोहरजी महाराज आलेले आहेत. काय उद्देश आहे यांना बोलवायचा आणि काय याचा संदेश द्यायचा?
श्री गणेशदास राठी छात्रालय समिती एक खूप मोठी शिक्षण संस्था आहे. या समितीच्या अंतर्गत जवळपास 20 स्कूल कॉलेजेस चालतात. त्याच्यातली एक शाळा आहे केशरबाई लाहोटी महाविद्यालय, जी कॉमर्समध्ये पूर्ण विदर्भात आपलं नाव ठेवते आणि इथले मुलं maharashtraमध्ये पण टॉप करतात. त्याचप्रमाणे अजून बरेचशा शाळा आहेत ज्या जिथेही म्हणजे विद्यार्थीचे खूप चांगले शिक्षण होते. आमच्या इथून दरवर्षी 150च्या जवळपास मेरिट विद्यार्थी असतात आणि स्पोर्ट्समध्ये पण आमच्या इथे 100 ते 150 विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये state level, national level, international लेवलपर्यंत खेळतात आणि आमचे इथले विद्यार्थी maharashtraमध्ये पण टॉप करतात. तर आमचा हा एक उद्देश आहे संस्थेचा की सर्व शाळेचे, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण द्यावं, त्याच्यासोबत त्यांना म्हणजे त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यांना चांगले संस्कार मिळावे. आजच्या जीवनात विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये असतात.
त्यांचे आई वडील त्यांच्याकडनं एवढ्या अपेक्षा ठेवतात की ते बिचारे काही काही विद्यार्थी म्हणजे घाबरून ते स्ट्रेसमध्ये चालले जातात, डिप्रेशनमध्ये चालले जातात. तर आमचा हा एक उद्देश आहे की विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना की स्ट्रेस कसा अवॉइड करावा. त्याच्यानंतर आजकाल आम्ही पाहत आहे की दिवसेंदिवस संस्कार कमी कमी होत जात आहे. तर संस्कार आपले जे आहे, आज आपले संस्कार पाश्चात्य देश अपनावत आहे, पण आपल्या इथे संस्कार आपण आपल्या इथे आपण पाश्चात्य देशांचे संस्काराच्या मागे जात आहे. तर आपले मूळ संस्कार मुलांना परत मिळावे यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्याच्यासोबत त्यांना शिक्षण चांगलं मिळावं याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो. सर्वांगीण विकासासाठी आम्ही असे लेक्चर्स अरेंज करतो आणि त्यांच्यासाठी त्यांना जॉब वगैरे मिळावा त्यासाठी आम्ही बरेचसे कंपनीजसोबत आमचे टायअप असतात, सेमिनार्स होतात. त्यांना मुलांना कसे प्लेसमेंटसाठी तयारी करावी आणि ते मुलं आमच्या इथून जवळपास 150 मुलं दरवर्षी प्लेस पण होतात मल्टीनॅशनल कंपनीला. तर ओव्हरऑल मुलांचं डेव्हलपमेंट, चांगलं शिक्षण, चांगलं संस्कार हेच आमचा उद्देश आहे.
शिक्षण आणि अध्यात्म यांचा समन्वय साधत केशरबाई लाहोटी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता एक नवा मार्ग दाखविला आहे. तणावमुक्त आणि ध्येयनिष्ठ विद्यार्थी घडवण्याकरिता अध्यात्माची ही जोड भविष्यात किती मोलाची ठरेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आराधना फ्रेश स्टॉक सेल 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पासून मान्सून धमाका. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, 2 Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट्स अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian handicrafts and handloom expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
अमरावतीकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शहराच्या हृदयस्थळी असलेल्या आणि वाहतुकीची मुख्य धुरा सांभाळणारा राजकमल जयस्तंभ रेल्वे स्टेशनकडे जाणारा पूल आता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. जीर्ण झालेल्या या पुलावर 24 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून वाहतूक थांबवण्याचे आदेश महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने दिले आहेत. मात्र यामुळे आज सकाळपासून शहराच्या वाहतूक व्यवस्थेचं चित्र पूर्णपणे बदललं आहे. या बंदीमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था खरंच विस्कळीत झाली आहे का? सध्या शहरात नेमकी काय परिस्थिती आहे आणि नागरिकांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत आहे? बघूया थेट ग्राउंड रिपोर्ट.
amravati शहराला चारही दिशांनी जोडणारा आणि शहराच्या मध्यभागी असलेला हा राजकमल ते जयस्तंभ रेल्वे स्टेशनकडे जाणारा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग amravati यांच्या अखत्यारीत येतो. अनेक वर्षांपासून हा पूल शिकस्त झाला असल्याचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला होता. पुलाची खालची बाजू पाहिल्यास तो किती जीर्ण झाला आहे हे स्पष्टपणे दिसतं. नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन अखेर 24 ऑगस्टच्या रात्री 12 वाजल्यापासून या पुलावरून वाहतूक पूर्णपणे बंद करण्याचे निर्देश देण्यात आले. महत्त्वाची गोष्ट ही की रेल्वे स्टेशन ते हमालपुरा आणि राजकमल ते जयस्तंभ चौकावरून वाहतूक सुरू आहे, मात्र रेल्वे स्टेशनकडे जाणारा महत्त्वाचा पूल बंद करण्यात आलाय. या बंदीनंतर आज सकाळपासून शहराच्या मुख्य चौकांमध्ये विशेषतः जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौकात वाहनांची मोठी वर्दळ आणि गोंधळ पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस आयुक्तांनी 3 पोलीस निरीक्षक आणि एक ACP तैनात केले आहेत, परंतु प्रत्यक्ष चौकात अनेक ठिकाणी ट्रॅफिक पोलीस दिसलेच नाहीत, तर काही पोलीस पंचवटी चौकात चालान करण्यात व्यस्त होते. परिणामी वाहतूक विस्कळीत झाली. ही परिस्थिती सुधारण्यासाठी प्रशासन योजना तयार करत आहे. हा जुना पूल पाडून नवीन पुलाच्या बांधकामासाठी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पाठपुरावा केला आहे, पण अजून निधी उपलब्ध झाला नाही. जोपर्यंत नवीन पूल बांधला जात नाही तोपर्यंत अमरावतीकरांना या विस्कळीत वाहतूक व्यवस्थेचा सामना करावाच लागणार आहे.
जीर्ण झालेल्या पुलाला बंद करणे गरजेचं होतं, परंतु यामुळे शहराची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. पोलीस प्रशासनाला या काळात उत्कृष्ट नियोजन करणे गरजेचे आहे. वाहतूक शाखेचे ACP Sanjay Khatale हे भातकुली येथे दौऱ्यावर असल्याचे त्यांनी स्वतः सांगितले. अशा गंभीर परिस्थितीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे आणि तात्काळ कृती आराखडा तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन पुलासाठी निधी कधी मिळणार आणि तोपर्यंत अमरावतीचे नागरिक वाहतूक कोंडीतून कशी सुटका मिळवणार?
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी ते हरणघाट या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे वाहन चालक आणि पादचाऱ्यांसाठी जीवघेणे ठरत आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचल्याने अपघातांची शक्यता अधिक वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर चामोर्शी येथील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन देत तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे.
चामोर्शी ते मूल या मार्गांवरील खड्ड्यांवर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून त्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचल्याने रस्त्यांवरील वाहतूक धोकादायक बनली आहे. वाहन काढणे कठीण झाले असून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिक व विद्यार्थ्यांनीही या रस्त्यांमुळे त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कुणाल काकडे, संतोष बहुरे आणि संगणक कक्ष प्रमुख दीपक सदुलवार यांना निवेदन देत रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात तालुका प्रमुख यशवंत कात्रोचवार, उपप्रमुख चंद्रभूषण वालदे, गटप्रमुख सूरज नैताम यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होते. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने इशारा दिला आहे की जर या रस्त्याच्या दुरुस्तीची कामे तात्काळ सुरू झाली नाहीत तर ते आंदोलनाचा मार्ग अवलंबतील.
चामोर्शी ते हरणघाट रस्त्याच्या दुरावस्थेमुळे लोक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाने तातडीने पावले न उचलल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. पाहूया सार्वजनिक बांधकाम विभाग या मागणीवर कितपत आणि किती लवकर प्रतिसाद देतो. नागपूरच्या शैक्षणिक क्षेत्रासाठी अत्यंत दुर्दैवी बातमी आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी आणि कार चालक वैभव मिश्रा या तिघांच्या मृत्यूने रामटेकसह विदर्भ हादरला आहे. 23 ऑगस्ट रोजी घडलेल्या या भीषण अपघातानंतर उपचार सुरू असतानाच सोमवारी कार चालकानेही अखेरचा श्वास घेतलाय.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आपल्या पत्नी बदामी त्रिपाठी आणि चालक वैभव मिश्रा यांच्यासह त्यांच्या मूळ गावी देवरिया, उत्तर प्रदेश येथे जात होते. 23 ऑगस्टच्या सकाळी सुमारे 6 वाजता मऊ कुशीनगर महामार्गावरील दोहरीघाट पोलीस स्टेशन हद्दीत त्यांची काळी इनोव्हा कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातात डॉक्टर त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर चालक वैभव मिश्रा गंभीर जखमी झाला होता. उपचार सुरू असताना सोमवारी वैभव मिश्रा यांनीही अखेरचा श्वास घेतला. कुलगुरू हरेराम त्रिपाठी स्वतः वाहन चालवत होते. हा अपघात घडल्याने विद्यापीठ परिसर, विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्गांमध्ये शोककळा पसरली आहे.
विद्यापीठाचे कुलगुरू आणि त्यांची पत्नी आणि चालकाचा मृत्यू ही केवळ एक कुटुंबाचीच नव्हे तर शैक्षणिक क्षेत्रातील मोठी हानी आहे. या घटनेने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षिततेचे प्रश्न अधोरेखित केले आहेत.
लातूर तालुक्यातील खोपेगाव येथील लाखो रुपयांचा खर्च करून बसविण्यात आलेली पाणी शुद्धीकरण यंत्रणा 7 वर्षापासून धुळखात पडून आहे. दलित वस्ती सुधार योजनेतून नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी केलेल्या या योजनेचे वास्तव मात्र अत्यंत निराशजनक आहे.
लातूर तालुक्यातील खोपेगाव येथे 2018 ते 19 मध्ये दलित वस्ती सुधार योजनेतून सुमारे 4,56,000 रुपयांचा निधी वापरून पाणी शुद्धीकरण यंत्रणा बसविण्यात आली होती. यामागील उद्देश होता वस्तीतील नागरिकांना स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ही यंत्रणा एक दिवस सुद्धा कार्यान्वित झाली नाही. 7 वर्षांच्या कालावधीत यंत्रणेवर कोणी लक्ष दिले नाही. परिणामी मशिनरी गंजून गेली आहे, लाखो रुपयांचे साहित्य वाया गेले आहे आणि सार्वजनिक पैशांचा अपव्यय झाल्याचे नागरिकांचा आरोप आहे. या संदर्भात दलित वस्तीतील नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत व सरपंचांकडे तक्रारी करून पाणी फिल्टर सुरू करण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाने या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आता परिस्थिती एवढी गंभीर झाली आहे की नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत 15 दिवसात यंत्रणा सुरू न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांचा आरोप आहे की पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत हक्कांबाबत प्रशासनाची ही उदासीनता म्हणजे गावकऱ्यांच्या आरोग्याशी आणि हक्कांशी केलेला खेळ आहे.
खोपेगावातील नागरिकांच्या या मागण्यांना प्रशासन प्रतिसाद देईल का? 7 वर्षांपासून बंद पडलेली ही यंत्रणा पुन्हा एकदा या प्रकरणावर धूळ फेकली जाईल हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. नागपूर पोलिसांची मोठी कारवाई. फरार आरोपींच्या शोधात महिन्यांपासून गुंतलेल्या पोलिसांना अखेर यश मिळाले आहे. उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील मांधाता पोलीस ठाण्यातील फरार आरोपींना नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ने ताब्यात घेतले आहे. या आरोपींवर उत्तर प्रदेश सरकारने 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते.
23 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 नागपूर शहरातील पथक आरोपी शोध व अवैध धंद्यांवर कारवाई करीत असताना पोलीस शिपाई सुनील कुमार यादव यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून महत्त्वाची माहिती मिळाली. या माहितीनुसार जुनेद अहमद वयवर्ष 28 आणि परवेज अहमद वयवर्ष 26 दोघेही उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील माधांता पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असून सध्या नागपूरमध्ये असल्याची खबर मिळाली आहे. या दोन्ही आरोपींबाबत प्रयागराज परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षकांनी पूर्वीच पत्रव्यवहार करून नागपूर पोलिसांना सतर्क केले होते. प्रयत्न करूनही आरोपी शरण आले नव्हते. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या अटकेसाठी 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. युनिट क्रमांक 5च्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक माहिती आणि STF Lucknow यांच्याकडून मिळालेल्या माहितीद्वारे शोध मोहीम सुरू केली. संशयास्पद ठिकाणी तपास आणि छापे मारल्यानंतर अखेर या पथकाला यश मिळाले. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत महाकाल ढाब्याजवळून या दोन्ही फरार आरोपींना जेरबंद करण्यात आलं. आरोपींना युनिट क्रमांक 5च्या कार्यालयात आणून चौकशी करण्यात आली.
त्यांची वैद्यकीय तपासणी केली गेली आणि नंतर STF प्रयागराजच्या पोलीस उपनिरीक्षक रणेंद्र कुमार सिंह आणि त्यांच्या टीमच्या ताब्यात देण्यात आले.
उत्तर प्रदेश जनपद प्रतापगड येथील मांधाता पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोहम्मद शमीम या व्यक्तीचा गोळ्या घालून खून करण्यात आलेला होता. सदर प्रकरणी मांधाता पोलीस स्टेशन येथे CR number 194/2024 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी जुनेद अहमद वल्द जुबेर अहमद, परवेज अहमद वल्द जुबेर अहमद हे दोन आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपींवर IG Prayagraj यांनी 50-50 हजार रुपयेचं 1 लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. सदर आरोपींची माहिती जी आहे प्राप्त झाली, त्यावरून तांत्रिक तपास करून सदर आरोपींना पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मा उमिया ट्रान्सपोर्ट सिटी येथील महाकाल ढाबा या ठिकाणावरून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलेले होते. सदर आरोपींना ताब्यात घेऊन सदरचे दोन आरोपी त्याच गुन्ह्यातील फरार पुरस्कार घोषित आरोपी असल्याची खात्री करण्यात आली व सदर आरोपी पुढील तपासकामी STF Prayagraj टीमच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी जी आहे माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नागपूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने केलेली आहे.
नागपूर पोलिसांची ही कारवाई उत्तर प्रदेश पोलिसांसाठी मोठी मदत ठरली आहे. फरार आणि सराईत गुन्हेगारांना पकडून न्यायालयीन प्रक्रियेच्या मार्गावर आणणे ही पोलीस यंत्रणेची मोठी कामगिरी आहे. यामुळे नागपूर पोलिसांची कार्यक्षम आणि तत्पर भूमिका अधोरेखित होत आहे. देशाची शान मानली जाणारी नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेस आज मनमाडजवळ अडखळली आहे. पाणेवाडी स्थानकावर प्रेशर पाईप तुटल्याने गाडी तासन तास थांबलेली असून प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. रेल्वे प्रशासन दुरुस्तीचे प्रयत्न करत असले तरी या प्रकाराचा परिणाम मुंबईकडे जाणाऱ्या इतर गाड्यांच्या वेळापत्रकावर होण्याची शक्यता आहे.
मनमाडजवळच्या पानेवाडी स्थानकावर देशाची प्रतिष्ठा असलेली नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेस अचानक थांबली. प्रेशर पाईप तुटल्याने इंजिनची कार्यक्षमता बिघडली आणि प्रवास ठप्प झाला. आधीच 20 मिनिटांहून अधिक वेळ प्रवाशांना तात्काळत बसावे लागले असून आता हा विलंब आणखी वाढण्याची शक्यता आहे. रेल्वे प्रशासनाने तातडीने तांत्रिक कर्मचारी घटनास्थळी पाठविले असून युद्ध पातळीवर दुरुस्ती सुरू आहे. मात्र राजधानी एक्सप्रेस सारखी महत्वाची गाडी ठप्प झाल्याने मुंबईकडे जाणाऱ्या इतर गाड्यांचा वेळापत्रकात बिघाड होऊ शकतो, अशी शक्यता रेल्वे सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार गाडीत बसलेल्या अनेकांना महत्वाच्या बैठकी व प्रवासाच्या वेळेत उशीर होण्याची चिंता वाटू लागली आहे.
रेल्वे प्रशासन मात्र प्रवाशांना सुरक्षित असल्याचे सांगत असून शक्य तितक्या लवकर गाडी पुन्हा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
देशाची राजधानी आणि आर्थिक राजधानी जोडणाऱ्या महत्त्वाच्या राजधानी एक्सप्रेसमध्ये आलेला हा अडथळा केवळ प्रवाशांसाठीच नव्हे तर रेल्वेच्या विश्वासार्हतेवरही प्रश्न निर्माण करतो आहे. प्रशासनाने या समस्येचे तातडीने निराकरण करावे हीच प्रवाशांची अपेक्षा आहे. मुसळधार पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात हाहाकार माजवला आहे. 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि इसापूर धरणातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहेत. शेकडो हेक्टरवरील खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, उडीद, मूग आणि भाजीपाला या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी हताश झाले आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गौड बुद्रुक, जगापूर, देवगव्हाण या गावात 4 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. इसापूर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पैनगंगा नदीला मोठा पूर आला आणि या पुराचे पाणी ओढ्या नाल्यात तुंबल्याने शेतजमीन पाण्याखाली गेल्या. परिणामी शेकडो हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भाजीपाला यांसारख्या पिकांचे नुकसान झाले. ऊसाचे पीकही पाण्यात बुडून जमीनदोस्त झाले आहे. अनेक ठिकाणी नदीकाठवरील पिके अक्षरशः सडून गेली आहेत. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी पैशांची जुळवाजुळव करून हाताच्या फोडाप्रमाणे जपून पिकवलेली शेती आता मातीमोल झाली आहे. या पुरामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांबरोबरच त्यांच्या मेहनतीची साधन सामग्री आणि आशा देखील वाहून गेली आहे. गौड बुद्रुकसह इतर गावातील शेतकऱ्यांकडून सरकारकडे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी होत आहे. पिकांचे झालेले नुकसान पाहता शेतकऱ्यांना त्वरित दिलासा मिळणे गरजेचे आहे.
गौळ बुद्रुक, पोस्ट शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी गौळ बुद्रुक येथला रहिवासी असून पैनगंगा नदीच्या काठी माझं पूर्ण जमीन 9 एकर जमीन माझी पूर्ण आहे. गट नंबर 74 पैकी तर माझे 4 एकर ऊस, 4 एकर सोयाबीन आणि एकरभर हळद असं माझं पूर्ण पीक असं नाबूद झालेलं आहे. पूर्ण सोयाबीन खटून गेलेलं आहे. हळद पण माझी पूर्ण उघड्यावर येऊन बसलेली आहे. आणखी कोणीही योग्य ते दखल घेतली नाही व कोणी पंचनामा पण माझ्या जमिनीचा आणखी पण झालेला नाही. म्हणून बुवा आता योग्य ते कठीण कारवाई करून शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. मी सोसायटीचे पैसे काढून पूर्ण ऊस लागवड केली, हळदीचं पण पीक केलं, ड्रीप योजना करणार होतो. पोळ्याच्या नंतर माझं पूर्णपणे पीक जमीनदोस्त झालेलं आहे. मला आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. योग्य ते सरकारने व गव्हर्नमेंटने योग्य ते कारवाई करून शेतकऱ्यांना पुनर्वसन करण्यासाठी योग्य ते मोबदला देऊन पुढच्या पिकासाठी मदत करावी एवढीच आमची विनंती आहे.
शेतकऱ्यांचे नुकसान पाहता आता सरकारकडनं तातडीची मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. मुसळधार पावसाने शेतकरी वर्गावरील मोठा आर्थिक आघात केला असून खरीप हंगाम जवळपास वाया गेला आहे. या पिकांचे झालेले नुकसान भरून काढणे सरकारसाठी एक मोठे आव्हान ठरणार आहे.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ।
तपोवनपासनं फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक.